का ज्या रखडलेल्या जनरल भरत्या सुद्धा आजपासून काही जाहिराती आल्यात, का बरं आल्या नव्हत्या एवढ्या दिवसात? मग मी भले राजकारणासाठी केला असेल किंवा कुठला तरी हेतू ठेवून केले असेल, तर हेतूऐवजी मुलांचा फायदा तर झाला, समाजाचं हित तर होतंय, मुलांचं हित तर होतंय.
साहेब, आपण भाषणामध्ये
जाळी नसलेल्या ठिकाणी त्यांनी उड्या माराव्या असं राज ठाकरे म्हणतात.
मारू शकतो, मी आदिवासी आहे, आदिवासी कुठेही उडी मारू शकतो.
<laughs>
हा, जाळी होती हे खरं आहे.
हो,
जाळी किती फुटावरची होती आणि ज्यांना कोणाला जर त्याचा प्रयोग करायचा असेल तर अजून डबल जाळी लावून तेवढ्या उंचीवरून फक्त उडी मारून दाखवायची.
राज ठाकरेंना आव्हान.
नाही, राज ठाकरे साहेबांना आव्हान नाही मी करणार, असे त्यांच्याबरोबर अनेक सांगतात ना, अनेक. आता मला काही समक्ष म्हणतात जर तसं काही झालं असतं तुम्ही
त्यांनी चॅलेंजेस दिलं ना एक प्रकारे की जाळी नसेल तर उडी मारून दाखवा.
उडी मारून ना दाखवतो म्हणा उडी मारून, पण तेवढं माझ्या समाजाला मिळणार असेल तर त्यावेळेला जर काही एवढा मोठा काही समाजावर घात होणार असेल ना, तर मीच नाही असे अनेक लोक आदिवासी उड्या मारतील, मारतील ना, त्याच्यात काय, समाज
हा, जाळी नसलेले
साहेब, आपण भाषणामध्ये बोललात की तुमचं तंगडं तोडण्यासाठी लाख रुपयाचं कोणी सुपारी दिली होती.
समाज
नेमकं काय प्रकरण होतं नाही, कधीच आहे हे? गंभीर आहे एकदम.
एकदम गंभीर आहे.
आणि भीती पण व्यक्त केली आपण की आता मागच्या काही दिवसांपासून आपल्या जीवाला धोका आहे असा.
नाही नाही, धोका आहे म्हणजे लोक म्हणतात का तुम्ही संरक्षण घेतलं पाहिजे का बरं, तर मी असं थोडंसं बाहेर येऊन जास्तीचं करतो तर मग इतर समाज किंवा कोणी तुमच्यावर डोळा ठेवून असेल, मग तुम्हाला संरक्षण असलं पाहिजे. मी म्हणतो अरे मला संरक्षण असण्याचं काय काम, मी जर कोणाचं वाईटच करत नाही, कोणावर दरोडा मारत नाही, कोणाची तोडफोड करत नाही, कोणाची लुटालूट करत नाही, तर मला संरक्षणाची गरज काय? हे जे आहेत पाठीमागं हे माझं संरक्षण आहे.
पण ते काय घटना होती म्हणजे?
तेव्हा असंच होतं का धनगरांचं आरक्षण हे आदिवासीत सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जर डिसमिस झालंय तर ते पुन्हा पुन्हा काय म्हणून डिवचलं जातं का आम्ही आदिवासीच आहोत, आम्हाला आदिवासीतच घेतलं पाहिजे. त्यावेळेला मी जो विरोध केला होता, किंवा मी विरोध नाही करत कधी, मी सांगत असतो तुम्ही घ्या, कुठं घ्यायचं ते घ्या, किती घ्यायचं ते घ्या, पण जिथं हायकोर्ट नाकारतं, सुप्रीम कोर्ट नाकारतं, तरी तुमचा आग्रह का Dhangar हे आदिवासीच आहेत.
हम्म, हम्म. हो हो. हम्म.
त्याच्यावर मी जेव्हा बाजू मांडल्यात त्यावेळेला सांगितलं होतं, या झिरवाळचं जर तंगडं तोडून कोणी दाखवलं ना त्याला 1 लाख रुपये देईल.
कोण म्हटलं तो?
काय कुठला कोण होता काय त्याचा तपास केला होता काही पोरांनी, मीच त्यांना सांगितलं कशासाठी लाख रुपयाला आता कोंबडं मिळत आहे लाख लाख रुपयाला.
पण मग तुम्ही तक्रार वगैरे दिली नव्हती?
तक्रार देणं हा माझं काम, हे माझं कामच नाही.
हा हा हा.
तक्रार काय म्हणून द्यायची?
नव्हती तक्रार दिली.
साहेब, आणखीन एक भाषणामध्ये आपण बोललात, पिचड साहेब आपल्याला बोलले तू घाबरू नकोस, मी तुला पक्ष काढून देतो. ही वेळ आली आहे खरंच
नाही, त्यांना जे वाटत होतं का किती जवळपास 8-9 महिन्यापासून का वर्षापासून आम्ही ह्या सामाजिक चळवळीत सगळे आमदार खासदार बराचसा वेळ जास्त त्याच्यात खर्च करतो, मग हताश होऊन त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यावेळेला एकदा मी मला वाटतंय दिल्लीवरून का कुठून तरी आलो होतो, मी फोन केला, साहेब म्हटलं खूप त्रास व्हायला लागला, फार त्रास होतो, आमदार लोकांनाही त्रास होतो, कामधंदा सोडून तिकडचं मतदारसंघ सोडून इकडं मी सांगतो तसं राहावं लागतं किंवा राहतात लोक, तर सरकार तुला मदत करत नाही. तर म्हटलं करतं मदत, पण कधी कोर्टाच्या नावावर जाते, कधी वेळ नसतो, वेळ नसतो हे मी मान्य करतो, पण कधीतरी तर आम्हाला वेळ दिला पाहिजे. आम्ही सुद्धा एक बहुल आदिवासी समाज आहोत आणि सरकारमध्ये आहोत, तरी जर होत नसेल तर काय करायचं, तू घाबरू नको म्हणे. तेव्हा ते बोलले होते, तर ते त्यांचा मोठा अनुभव आहे.
पण असा पक्ष निघाला तर आदिवासींना जास्त न्याय मिळू शकेल असं वाटतं का?
फायदा होईल.
कारण सर्व आदिवासी नेते एकत्र राहतील.
नाही, आजही नाही तरी सगळ्या पक्षांमध्ये आदिवासी आहेत, ते एकत्र येतातच ना. सामाजिक जेव्हा असेल तेव्हा भाजपचे होते, तुमच्या शिवसेनेचे होते, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, आप्पासाहेबांचे राजेश पाटील, त्यांचं एकटेच ते आहे, ते होते, बरोबर ना.
हो.
त्याच्यामुळे आजही तशी काही गरज नाहीये स्वतंत्र पक्ष काढण्याची. आज आहेत ते सुद्धा आम्ही एकत्र राहू, भविष्यात जे कोणी राहतील ते एकत्र राहतील, याच्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करू किंवा त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही असं त्यांनाही उमजतं.
बरं, पेसा संदर्भात जे हे काढले GR तो अत्यंत महत्वाचा आहे किंवा त्याला धोका नाही, आपण आता भाषणात बोललात आणि आपण एकीकडे कॅवेट पण दाखल करता.
हो, हे पहा, समोरच्याला काय चॅलेंज करायचं असेल तो जर समजा कोर्टात जाऊन बसला तर ते पुन्हा अडून पडेल, त्याचा निकाल काय होईल हे माहीत नाही, पण जे हुरूप असतो किंवा जो वेळ असतो तो निघून जातो.
हा.
म्हणून साठी एक सुरक्षा म्हणून कॅवेट दाखल करणं वाईट नाहीये.
आचारसंहितेच्या आधी काय दिलासा मिळेल आदिवासी बांधवांना जे तरुण आहेत पेसासाठी त्यांची भरती रखडलेली त्यांना?
नाही, आता जर समजा आताही नाशिकमध्ये तासाभरात एक 400 तरी ऑर्डर लगेच दिल्या जातील हो शिक्षकांच्या.
पेसा भरतीच्या. हा हा.
राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी जसजशी प्रक्रिया पूर्ण झालेली असेल तिथं तिथं दिली जाईल. पालघरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या ऑर्डर तयार होत्या, आजच त्या देऊन टाकतील.
आपण सगळे सोयरे घातक आहेत असं देखील म्हटलात. मनोज जरांगे पाटील त्यासाठीच आंदोलन करतायत, का बरं एवढं घातक वाटतं?
नाही, मनोज जरांगे साहेबांना त्यांनी परवा मला सपोर्ट केलाय, तेव्हाही मी त्या विरोध नव्हता केला.
हो.
तेव्हाही मी काय सांगितलं का जाती आणि जमातीच्या धर्तीवर आम्हाला धरती म्हणली का आमच्यात काहीतरी चलबिचल होते.
हो हो
तुम्ही सगळे सोयरे ते मराठा ओबीसीत मागणी केलेली आहे, आमच्यात नाही, पण जातीन जमाती हा उल्लेख केला होता.
हो हा. हम्म.
मग मी त्याच्यावर थोडासा विरोध नाही, माझी भाषा तशी थोडीशी सौम्य असते. मी सांगितलं का बाबा जाती जमातीचा तसा संबंध येण्याचं कामच नाही, त्याच्यामुळं तुम्ही जो अध्यादेश तयार केला आहे त्याच्यात जाती जमाती भटक्या विमुक्त इजिमा काही ज्या असतील त्या हे सगळे वर्गीकरण लिहिली आणि खाली त्याचा खुलासा जो लिहिला होता तो आमच्या दृष्टीनं त्याच्या आधारानं तो जेव्हा अध्यादेश पारित होईल त्यावेळेला त्याचं चॅलेंज सुद्धा होऊ शकतं का त्या अध्यादेशात तुमचंही नाव होतं, सगळे सोयरे तुमच्यातही लागू.
हम्म हम्म. हो हो हो.
जसं आमच्यातच दोन पार्ट आहेत, SC ST.
हम्म.
SCत blood relation मान्य करतात पण आम्ही नाही मान्य करत. ब्लड रिलेशनमध्ये आमचा सहभाग नको, कारण आमच्या जाती पोटजाती 45च्या आता 47च्या 45 आहेत आहे ना.
पण हे घातक कसं ठरू शकतं मग?
मग मी तेव्हा सांगितलं तसंच का माझ्या मुलीनं एखादा
हो. इतर जाती.
उच्च उच्च जातीत ज्याला रिझर्वेशन नाही विवाह केला तर तिला होणारा अपत्य हे Adivasi राहील आणि तिचे त्याचे सगळे सोयरे
विवाह.
हम्म हम्म हम्म.
त्या अपत्याचे सगळे सोयरे ते सुद्धा Adivasi होतील.
ते पुन्हा आदिवासी.
म्हणून साठी आमचं म्हणणं आहे का आम्हाला त्याच्यात गोवू नका, आम्हाला नको ना, आम्हाला गरजच नाही त्याची.
सगळे सोयरे नको. बरं, आता शेवटचा प्रश्न, तुम्ही समाजरक्षक म्हणून तुम्हाला जी पदवी दिली ती उपाध्यक्ष पदापेक्षा मोठी वाटते का?
तिचं अजून मोजण्याचं मापकच नाहीये. मोठी म्हणायची तर तिला मापकच नाही. ती लिटरमध्ये मोजायची, मीटरमध्ये मोजायची का कशात मोजायची? एवढी मोठी पदवी, जसं लोक म्हणतात रक्तानं लिहिलं
हम्म.
त्याच्यापेक्षा शहारे आणणारं होतं ते.
साहेब, आपण गेल्या काही दिवस